हाय फ्रेंड्स, आज आपण आहोत संत गाडगे बाबा कॉलेजमध्ये. आजचा आपला टॉपिक आहे की मित्रमैत्रिणींच्या फ्रेंडशिपला समाजात किती मान्यता मिळते. आपण विद्यार्थ्यांशी बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
समाज जो बघतो मित्र आणि मैत्रिणी याचा बघण्याचा प्रत्येकाचा जो दृष्टिकोन असतो हा वेगवेगळा असतो. त्याच्यामुळं कुठलीही आतापर्यंत फ्रेंडशिपमध्ये बाधा आलेली नाही.
मला वाटतं आता मी एखाद्या मुलीसोबत बोललो तर बाकीच्या मुली म्हणतात कशी दिसते, कशी आहे तुझ्यासारखी, असं चर्चा वेगळीच रंगते. त्यांचा दृष्टिकोन बघण्याचा अनेक आहे. मित्रमैत्रिणी हा त्यांना फक्त टॉपिक लागतो, हा यांच्या यांच्यात काहीतरी चालतंय, काहीतरी चालतंय. पण हा समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. मैत्रीला एक वेगळं नाव देण्याचा प्रयत्न करतात, ते नाही द्यायला पाहिजे.
नाही, त्रास तसा शक्यतो होत नाही, परंतु आपल्या औरंगाबादबद्दल बोलू तर औरंगाबादची एवढी मेंटॅलिटीच नाही की एक मुलगा एक मुलगी सोबत जर बोलत असतील यार त्यांचं नक्की अफेअरच असेल किंवा कुछ तो चल रहा है बाबा, कुछ तो केमिस्ट्री है, अशी अशी मेंटॅलिटी किंवा असा थ्रू असतो बोलण्याचा. पण शक्यतो पुणे किंवा मुंबई या ठिकाणी सिटीमध्ये गेलो तर ते ॲक्सेप्ट होतं, ती गोष्ट तेवढी तात्पुरतं ॲक्सेप्ट होते.
आपण कुणाशी बोलताना कसं बोलतोय आणि विशेष म्हणजे कशा प्रकारे लोकांना सुद्धा ते दिसतंय ते पण महत्त्वाचं आहे. काही वेळा खूप अतिप्रमाणात पण त्याचा मुलं मुली एकत्र असतात आणि त्याच्यामुळे दुसऱ्या समोरच्यांचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा वेगळा बनू शकतो. पण आपण सुद्धा समजायला पाहिजे की आपण समाजात वावरत असताना मुला मुलींनी कोणकोणत्या प्रकारचे आपले नियम वापरले पाहिजे. असंही नाही की मुलां-मुलीमध्ये फ्रेंडशिप असणं गरजेचं आहे आणि आजच्या समाजाची ती गरज पण आहे. आज अनेक चांगले कार्य आपण मुला मुलींच्या किंवा आता ते जसं की दिल्लीला जी घटना झालेली आहे त्याच्याद्वारे किंवा फेसबुकच्या माध्यमातून अनेकांनी एकत्र येऊन तिथं कॅन्डल मार्च आणलेला आहे. अशा चांगल्या कार्यासाठी आपण युथ जर पुढे आलो तर नक्कीच आपला भारत देश पण बदलू शकतो. म्हणूनच मुला मुलींची मैत्री ही असणं सुद्धा आवश्यक आहे.
तर मित्रांनो, तरुणांची मानसिकता अशीच आहे की समाजाने तरुणींची मैत्री बघायचा दृष्टिकोन हा बदलायला हवा. कॅमेरामन विद्या काळुंकेसह मयुर गव्हाणे, लोक.